उंचगाव येथे त्रंबोली हायस्कूलमध्ये नैतिकतेचे धडे देण्यात आले. यामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा गोकुळ शिरगाव प्रशासिका आदरणीय गीताबेन यांनी मार्गदर्शन केले. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी पुढील चार गोष्टी पाळण्यास सांगितल्या. पहिली एकाग्रता, दुसरी समयाचे महत्त्व, तिसरे मुखातून कटुवचन न काढणे, चौथी चांगल्या सवयी अर्थात सतोगुणी संस्कार धारण करणे. या चार गोष्टी पटवून दिल्या. यातून त्यांनी एक प्रतिज्ञाही करून घेतली. कम बोलो, धीरे बोलो, मीठा बोलो, सोच समझ कर बोलो, पहले तोलो फिर बोलो, असे सुंदर मार्गदर्शन केले. विद्यालयाचा परिचय आदरणीय वैशालीबेन यांनी दिला, तर डॉक्टर सुनीताबेन यांनी मेडिटेशन करून घेतले. यावेळी आदरणीय मुख्याध्यापक UN Gawali, Patil DS, Dabhade SS, Banne LA, Maner RB, Elurkar SS, Pawar PD, Sanugade ND, त्याचबरोबर संस्थेचे भूमिकांतभाई, शंकरभाई, स्नेहलबेन व इतर माता उपस्थित होत्या. कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला.